राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, सच्चिदानंद श्रीपाद बाबां की जय, सच्चिदानंद रामदास बाबां की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, ब्रह्ममूर्ती शांताराम बाबां की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षणम् एकं नित्यविमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. श्री संतांची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमो श्रीपादा नमो रामदासा, नमो ब्रह्ममूर्ती नमो शांताराम. नमस्कार माझा श्री संतानेक मस्तक हे पायावरी. या वारकरी संतांच्या Shri Krutadnyata Trust प्रस्तुत पसायदान सिद्धांत जीवनाचा या मालिकेत आपण मागील भागामध्ये आता विश्वात्मके देवे येणे वाग्यज्ञे तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान या पसायदान सिद्धांत जीवनाचा या मालिकेच्या अनुषंगाने ज्ञानोबारायांच्या भावार्थ दीपिकेतील मागणी आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे याचा इतिवृत्तांत पाहण्याचा प्रयत्न करत असताना जगातील असंख्य साधकांच्या भाविकांच्या मागणीवरनं आपण पसायदानाने सुरुवात केली. त्यामध्ये पसायदानाच्या अनुषंगाने सुरुवात करत असताना ज्ञानोबारायांचं तीर्थक्षेत्र, पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं तीर्थक्षेत्र, जगद्गुरु तुकोबारायांचं तीर्थक्षेत्र, जगभरातील तीर्थक्षेत्र किती महत्वाचे आहेत, प्रत्येक तीर्थाचं काय महत्व आहे हे देखील आपल्याला समजणं आणि मग त्या तीर्थामध्ये जाऊन त्या तीर्थाची अनुषंगाने मागणी मागणं हा विचार जेव्हा भाविकांनी सांगितला त्यामुळे आपण सुरुवात करत असताना ज्ञानोबारायांपासून केली. म्हणून ज्ञानोबारायांचा तीर्थ किती महत्वाचं आहे, कारण की जगभरामध्ये असंख्य पद्धतीचे तीर्थक्षेत्र सापडतात. जगामध्ये काही भूमी हे क्षेत्र म्हणून प्रसिद्ध आहेत आणि काही भूमी हे तीर्थ म्हणून प्रसिद्ध आहेत. जसं काशी असेल, अयोध्या असेल, हे सर्व एक देवतीर्थ म्हणून, मथुरा असेल, गोकुळ असेल, हे देवतीर्थ म्हणून प्रसिद्ध आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पंढरीश पांडुरंग परमात्म्याचं जे पंढरपूर आहे हे एक देवतीर्थ म्हणून आहे. त्याच पद्धतीने देवतीर्थांच्या समवेत संत तीर्थही असतात आणि संत भूमी असते आणि क्षेत्र वेगळं, तीर्थ वेगळं, देव तीर्थ वेगळं आणि संत तीर्थ वेगळं. मग आपण ह्या सगळ्यांचं अवलोकन करत असताना आपण वास्तविक स्वरूपामध्ये ज्या तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी जातो त्या तीर्थक्षेत्राचा महिमा आपल्याला माहीत असणं फार महत्वाचं आहे. हाच सिद्धांत लक्षात घेऊन पसायदान या मालिकेमध्ये आपण सुरुवात ज्ञानोबारायांच्या तीर्थक्षेत्रापासून करणार आहोत. वास्तविक स्वरूपामध्ये सर्वांना माहितीच आहे की ज्ञानोबारायांच्या आळंदी क्षेत्रामध्ये विशेष असं अनन्यसाधारण महत्व आहे. पण हे जरी अनन्यसाधारण महत्व असलं तरी ज्ञानोबारायांनी विशेष स्वरूपाने अलंकापूर या क्षेत्रामध्ये म्हणजेच आळंदी या क्षेत्रामध्ये समाधी का घेतली असावी आणि त्यांनी त्यांच्या समाधीला साक्षात ज्ञानोबारायांनी नाही तर इतर सर्व देवी देवतांनी अखिल सर्वजण त्या ठिकाणी आले होते आणि त्या समाधीला संजीवन समाधी असं का म्हणतात? ओम श्री श्री 1008 धर्मसिंधू महामंडलेश्वर स्वामी शांतानंद सरस्वती म्हणजेच महाराष्ट्राची शान, जुन्नर तालुक्याचा मान, माझा जीवकीपान ब्रह्ममूर्ती शांताराम बाबा जाधव नेहमी सांगतात, स्वरूपाधिक समाधी वेगळी, निरुपाधिक समाधी वेगळी आणि संजीवन समाधी वेगळी. मग ही संजीवन समाधी ज्ञानोबारायांनी त्या ठिकाणी का घेतली? म्हणे रुक्मिणी एक योगी देखील नैनी ही ज्ञान संजीवन जाण त्रैलोक्यास. साक्षात भगवंताने त्यांची पत्नी रुक्मिणी मातेला ही गोष्ट सांगितली की ही ज्ञान संजीवन आहे आणि ही त्रैलोक्यामध्ये विशेष स्वरूपाची आहे. मग ह्या अनुषंगाने जर ज्ञानोबारायांचा आधी करून संतांचा विचार जर केला तर ज्ञानोबारायांच्या तीर्थक्षेत्राला विशेष महत्व का आणि हे किती आधी कालखंडापासून आले? कारण की नाथबाबांचा एक अभंग आहे, सर्व सुखाचे लहरी ज्ञानाबाई अलंकापुरी, शिवपीठ हे जुनाट ज्ञानाबाई तेथे मुकुट. ज्या अर्थाने श्री क्षेत्र आळंदी हे शिवपीठ आहे आणि ज्ञानाबाई तिथे मुकुट आहे, मग हे शिवपीठ किती जुनं आहे हा महत्वाचा मुद्दा आपल्या लक्षात येतो. वास्तविक स्वरूपामध्ये 18 प्रकारची पीठं आहेत, पण 18 प्रकारच्या पीठांमध्ये पीठ म्हणजे गव्हाचं, ज्वारीचं, बाजरीचं पीठ नाही. शिवपीठ असतं, वैकुंठ पीठ असतं, ज्ञानपीठ असतं, वैराग्याचं पीठ असतं. त्याच्यामध्ये 18 प्रकारचे जे पीठ आहे त्याच्यामध्ये ज्ञानोबारायांचं जे पीठ आहे हे एक शिवपीठ आहे आणि हे जुनाट गाडीचे नाणे असं हे जुनाट असं शिवपीठ आहे.
मग हे जर शिवपीठ जुनाट आहे, ज्ञानोबाराय तिथे मुकुट आहेत, याचा अर्थ ज्ञानोबाराय आधी कालखंडापासून या ठिकाणी होते. वास्तविक स्वरूपामध्ये सुभाषितकार आणि इतर ठिकाणी महात्म्यांच्याही मुखातनं मी ऐकलंय की कलियुग असेल, त्रेतायुग असेल, द्वापारयुग असेल आणि कृतयुग असेल, म्हणजे कृतायुगामध्ये, त्रेतायुगामध्ये, द्वापार युगामध्ये आणि कलियुगामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्ञानोबारायांची आळंदी ही त्या ठिकाणी होतीच. याच्या मागचं कारण किंवा याच्या मागचा पुरावा म्हटलं तर विशेष स्वरूपाने कृतयुगामध्ये ह्या ज्ञानोबरायांच्या, ज्याला आज आपण अलंकापुरी म्हणतो, याला कृतयुगामध्ये आनंदवन असं म्हणतात. त्रेतायुगामध्ये ह्याच ज्ञानोबरायांच्या अलंकापुरीला वारुण क्षेत्र असं म्हणत होते आणि द्वापार युगामध्ये कपिला क्षेत्र असं म्हणत होते आणि कलियुगामध्ये हिला अलंकापुरी म्हणतात. म्हणून अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. किंवा आळंदी हे गाव पुण्यभूमी ठाव, दैवतांचे नाव सिद्धेश्वर, 84 सिद्धांचा सिद्ध भेटी मेळा, तो हा सुख सोहळा कायवानो. नामदेव महाराजांनी देखील सांगितलंय आणि ह्या श्लोकाच्या अनुषंगाने आपल्या लक्षात येतं की अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र. मग अलंकापुरी ही अशी पवित्र भूमी कशावरनं आहे आणि ह्या आळंदीला आळंदी का म्हणतात आणि अलंकापूर असं का म्हणतात? वास्तविक स्वरूपामध्ये सह्याद्री खंडामध्येही याचं कथानक आलेलं आहे. अनेका महात्म्याच्या मुखातनंही मी हे कथानक ऐकलेलं आहे. वास्तविक स्वरूपामध्ये विमानातनं शंभू भगवंत आणि पार्वती माता विहार करत होते आणि पार्वती माता शंभू भगवंत त्यातनं विहार करत असताना आनंद वनाच्या वरती शंभू भगवंत त्या ठिकाणी आले. आनंद वनाच्या वरती शंभू भगवंत आले त्यावेळेस शंभू भगवंतांना एक विशिष्ट असं अष्टसात्विक भाव उत्पन्न झाला, कारण की आपण ते आनंदवनाच्या वरून चाललेलो आहोत. मग शंभू भगवंतांनी आपलं विमान खाली उतरवलं. शंभू भगवंतांनी विमान खाली उतरवल्याच्या नंतर शंभू भगवंत विमानातनं उतरले, पार्वती माताही त्यांच्या समेत उतरली. शंभू भगवंताला मोह आवरणासा झाला. शंभू भगवंतांनी त्या ठिकाणी त्या आनंदवनातील मातीमध्ये लोळण घ्यायला चालू केलं. इतकं लोळण घेतलं, इतकं लोळण घेतलं की त्या लोळणामध्ये त्यांचं पूर्ण शरीर हे मातीने भरून गेलं. संत चरणरज लागता सहज वासनेचे बीज जळून जाय, असं संतांचं चरणरज त्यांच्या पूर्ण याला विभूती म्हणून लागली. आणि मग त्या ठिकाणी शंभू भगवंतांनी एवढा आनंद, एवढा आनंद झाला, अष्ट सात्विका भरणे रोमासी दाटणे श्वेदाचे जीवन येऊ लागे, कापे तो थरारी स्वरूप देखरे नेत्री आश्रुत्या भितरी वाहत असे. तुकोबाराय सांगतात, कंठी प्रेम दाटे नैनी नीर लोटे हृदयी प्रगटे रामरूप. असं शंभू भगवंताला अवस्था प्राप्त झाली आणि शंभू भगवंत त्या ठिकाणी लोळण घेत असताना पार्वती मातेने प्रश्न विचारला, अहो असं या तीर्थ ह्या क्षेत्रामध्ये असं काय आहे की या ठिकाणी तुम्ही या मातीमध्ये लोळण घेताय? त्यावेळेस शंभू भगवंतांनी सांगितलं, याला आनंदवन असं म्हणतात. या वनामध्ये कालांतराने काही भावंड येणार आहेत, त्यांचं वास्तव्य या ठिकाणी होणार आहे. ज्याला साक्षात मृत्यू लोकातनं त्वरितच मोक्ष प्राप्त करायचा असेल त्याला या क्षेत्रामध्ये आलं पाहिजे. त्याला जर आपली वृत्ती ही तदाकार करायची असेल, निवृत्त स्वरूपाला जायचं असेल तर असा निवृत्ती देखील ह्याच आनंदवनामध्ये येणार आहे. ज्याला ज्ञानप्राप्ती करून घ्यायची असेल त्यांनी देखील या क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर त्याला ज्ञानप्राप्ती होणार, साक्षात ज्ञानदेव या ठिकाणी येणार आहे. ज्याला ब्रह्मभूत काया करून घ्यायचे असेल साक्षात ब्रह्मदेव या ठिकाणी म्हणजे सोपान या ठिकाणी येणार आहेत. आणि आदिशक्ती जी माया आहे तिचा अनुभव घ्यायचा असेल तर मुक्ताई देखील या क्षेत्रामध्ये येणार आहेत. अशी चार भावंड कालखंडाने या ठिकाणी येणार आहेत कलियुगामध्ये. मग त्यांच्याकडून जगाचा उद्धार होणार आहे ना, जगाच्या उद्धारासाठी ती चौघजण या ठिकाणी येणार आहेत. आणि म्हणून ही भूमी इतकी पवित्र आहे की याची गणना करता येत नाही. पार्वती मातेने सांगितलं, पार्वती मातेच्या प्रश्नाचं उत्तर शंभू भगवंतांनी दिलं. शंभू भगवंत लोळण घेत असताना उठले आणि नृत्य करू लागले. शंभू भगवंतांनी नृत्य केलं. शंभू भगवंतांनी नृत्य करून अष्टसात्विक भाव उत्पन्न होऊन त्या ठिकाणी घामातनं अतिशय सुंदर पद्धतीनं शंभू भगवंताचं तीर्थ त्या ठिकाणी वाहू लागलं. हे सगळं पाहण्यासाठी स्वर्ग लोकातनं, ब्रह्म लोकातनं, पाताळ लोकातनं सगळे देव त्या ठिकाणी आले. इंद्र, चंद्र, अश्विन कुमार, ब्रह्मदेव सगळे त्या ठिकाणी आले. शंभू भगवंताचं नृत्य पाहू लागले. शंभू भगवंताचं नृत्य पाहू लागले. सगळे देव पाहत होते, पार्वती माता हे पाहत होते, पण एकाच त्या त्या नृत्याकडे विशेष स्वरूपाने लक्ष नव्हतं. मग ते लक्ष नसल्याचा परिणाम त्यांचं लक्ष होतं ते फक्त पार्वती मातेकडे, आणि ती व्यक्ती म्हणजे इंद्र होता. इंद्राचं सगळे देवता हे शंभू भगवंताचं त्या ठिकाणी काय करून नृत्य पाहत होते, पण इंद्रदेव त्या ठिकाणी नृत्य न पाहता पार्वती मातेला पाहत होता. ज्या अर्थाने पार्वती मातेला पाहतोय त्या अर्थाने सौंदर्य पाहतोय, सौंदर्य पाहतोय त्या अर्थानेच लक्षात येतं की त्यांच्या अंतःकरणामध्ये काहीतरी कलेश अशी भावना निर्माण झाली. मनातल्या मनात इंद्रदेवाचा संवाद चालू होता. धैर्य धरून इंद्रदेव पार्वती मातेच्या समोर गेला आणि पार्वती मातेच्या समोर गेल्याच्या नंतर पार्वती मातेला इंद्रदेवाने विचारलं, काय आहे दिगंबरा वस्त्र असणाऱ्या, दिगंबर अवस्थेमध्ये असणाऱ्या शंभूदेवाकडे काय आहे, कशासाठी तुम्ही त्यांच्या एवढा विचार करताय? ज्याच्या शरीरावरती वस्त्र नाही तो मेलेल्या प्राणाचं वस्त्र शरीरावरती घालतोय. इतक्या नाही एखादा जर दर्शनाला गेला तर त्याच्या गळ्यातला जो सर्प आहे तो त्याला दंश करायला जातो. हा हे सगळं भस्म उटी रुद्रमाळा हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा, मग असं पूर्ण भस्म त्याच्या अंगाला लावलेलं असतं आणि जो स्मशानामध्ये वास्तव्य करत असतो याच्यासोबत राहण्यात कुठला पुरुषार्थ आला आणि कुठली गोष्ट आली? आणि नग्न पुरुषासोबत तर कधी राहूच नाही असं इंद्रदेवाने त्या पार्वती मातेला सांगू लागला. पार्वती माता ही प्रतिव्रता आहे आणि प्रतिव्रता असल्यामुळे ती आपल्या नवऱ्याविषयी कुठल्याही पद्धतीचं असं वाईट शब्द ऐकून घ्यायला ती तयार नव्हती. तिने ते ऐकून घेतलं. त्यावेळेस पार्वती मातेचा क्रोध अनावर झाला. इतका क्रोध झाला की पार्वती मातेने त्या ठिकाणी इंद्रदेवाला शाप दिला. इंद्रदेवाला सांगितलं, इंद्रा तू या ठिकाणी स्त्री होऊन पडशील, असं इंद्रदेवाला पार्वती मातेने शाप दिला. आणि इंद्रदेवाला पार्वती मातेने शाप दिल्याचा परिणाम इंद्राला त्या ठिकाणी स्त्री होऊन त्या ठिकाणी वास्तव्य करावं लागेल. आता आधी माया शक्तीचा शाप हा आपल्यासाठी खूप घातक आहे हे इंद्रदेवाच्या लक्षात आलं. मग इंद्रदेवांनी त्या ठिकाणी अगस्तींनी ज्या शिवलिंगाची स्थापना केलेली होती त्या शिवलिंगाची उपासना करायला चालू केली. इंद्रदेवाने शिवलिंगाची उपासना केली, साक्षात ते सिद्धेश्वराची उपासना केली. काही काळ सिद्धेश्वराची उपासना केल्याच्या नंतर सिद्धेश्वर भगवंत म्हणजे शंभू भगवंत प्रसन्न झाले. शंभू भगवंताला त्यांनी उत्साप मागितला. शंभू भगवंत म्हणाले, तुझ्या पापाचं शालन तर होऊ शकत नाही, पण उत्साप म्हणून तुला एक गोष्ट देतो की कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगामध्ये एक योगी या ठिकाणी येणार आहे. तो योगी या ठिकाणी संजीवन समाधी घेणार आहे आणि त्या योग्याची ही संजीवन समाधी कितवी आहे तर 108 क्रमांकाची संजीवन समाधी त्याची या तीर्थक्षेत्रातली आहे. मग त्या योग्यानी येऊन तुझ्या नदीमध्ये एकदा स्नान केलं तर तू या शापातनं मुक्त होशील आणि तदनंतर पुढे तू आपल्या लोकांमध्ये जाऊ शकशील. नामदेव महाराजांनी याचं संशोधन केलं, कारण की प्रत्येक संतांनी आळंदीचं विशेष महत्व वेगळं मानलंय, देवानी वेगळं मांडलेलं आहे. तर याच्यामध्ये विशेष स्वरूपाने पौराणिक शोध जर कोणी घेतला असेल तर नाथ महाराजांनी घेतला आणि भौगोलिक शोध कोणी घेतला असेल तर नामदेव महाराजांनी घेतला. नामदेव महाराजांनी त्यांच्या समाधी या प्रकरणामध्ये सांगितले. वास्तविक स्वरूपामध्ये पूर्ण तीर्थाचा क्षेत्राचा महिमा समाधीमध्ये आलेला आहे. जर जो वारकरी खरंच नियम करत असेल ना, त्या वारकऱ्याला हे सर्व तीर्थक्षेत्राचा महिमा विशेष स्वरूपाने माहिती आहे. ये दक्षिण वाहिनीसी स्नान करिता अहर्निशी, कोटी तीर्थे प्रयाग काशी, प्रसन्न होती हरिहर.
त्या ठिकाणी नामदेव महाराज सांगतात ही दक्षिण वाहिनीसी जी आहे ना, दक्षिण वाहिनी इंद्रायणीसी, इंद्रदेवाची जी स्त्री म्हणून पडला ती म्हणजे ही नदी आणि ही दक्षिण वाहिनी नदी आहे. कारण की आपल्या राज्यामध्ये दक्षिण वाहिनी नदी म्हणून काशी क्षेत्राला विशेष महत्व आहे. तशी ही गंगा या ठिकाणी अवतीर्ण झाली आणि त्याला तीर्थ असं मिळालं, कारण की ज्ञानोबरांनी त्या ठिकाणी स्नान केलं, तो शापाचा उत्शाप झाला. हाच शाप पार्वती मातेकडून इंद्राला प्राप्त झालेला होता आणि म्हणून कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग आणि कलियुगामध्ये ज्ञानोबाराय आले. ज्ञानोबरायांनी त्याच्यामध्ये स्नान केलं आणि स्नान केल्याचा परिणाम त्या ठिकाणी त्या इंद्राची उत्शाप म्हणून मुक्तता झाली. असं हे ज्ञानोबरायांच्या आळंदी क्षेत्रामध्ये इंद्रायणी कशामुळे आली तर इंद्रदेवामुळे इंद्रायणी आली. वास्तविक स्वरूपामध्ये इथं भीमा होती, पण इथून नंदीश्वराने ती भीमा उचलली आणि भीमाशंकरला नेली. अशी इथं इंद्रायणी स्थापित झाली. पण ह्या क्षेत्राला जसं कृतयुगामध्ये आनंदवन असं म्हणतात, त्रेतायुगामध्ये वारुण असं म्हणतात, द्वापार युगामध्ये कपिल क्षेत्र असं म्हणतात, तसं कलियुगामध्ये अलंकापुरी म्हणण्यामागे देखील विशेष कारण आहे. आणि हे विशेष कारणाच्या अनुषंगाने विचार जर केला तर सह्याद्री खंडामध्ये देखील याचं वर्णन आले आणि दोन महात्म्यांच्या मुखातनं मीही याचं वर्णन ऐकलं. थोडेसे दोन कथानक माझ्यासमोर आले. एक म्हणजे की शंभू भगवंताची नित्य उपासना करणारा एक म्हणजे प्रथमतः कुबेर भगवंत. कुबेर भगवंत हे नित्य कैलास पर्वतावरती जायचे आणि कैलास पर्वतावरती जाऊन शंभू भगवंताचं दर्शन घ्यायचे, उपासना करायचे आणि तदनंतर त्यांचं पुढचं प्रत्येक दिवसाची दिनक्रमा करीत होते. पण कुबेरजी जेव्हा कैलास पर्वतावरती गेले तर त्यांना त्या ठिकाणी शंभू भगवंत भेटलेच नाही. मग त्यांना शोधत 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 ते आनंदवनामध्ये आले. त्या ठिकाणी शंभू भगवंत हे त्या ठिकाणी आहेत असं त्यांना कळलं. पण शंभू भगवंत कुठल्या रूपात आहेत, कसे आहेत, काय आहेत याची काही कल्पना कुबेरजींना नव्हती. <clears throat> मग कुबेरानं त्या ठिकाणी लिंग स्थापित केले आणि लिंग स्थापून कुबेराने त्या ठिकाणी शिव उपासना करायला सुरुवात केली. आळंदी तीर्थक्षेत्राच्या घाटाच्या पलीकडे जर बघितलं तर धनेश्वर नावाचं शिवलिंग आहे, वेताळेश्वर नावाचं शिवलिंग आहे, वडेश्वर नावाचं शिवलिंग आहे, चक्रेश्वर नावाचं शिवलिंग आहे, म्हणजे त्याला चक्रतीर्थ असंही म्हणतात. मग अशी बरीचशी लिंग त्या कुबेरजींनी स्थापन केली. प्रत्येक ठिकाणी शिव उपासना केली आणि शंभू भगवंताची <clears throat> आराधना करू लागले. कालांतराने शंभू भगवंत प्रसन्न झाले आणि शंभू भगवंत प्रसन्न झाल्याच्या नंतर त्या शंभू भगवंतांनी विचारलं, तुम्हाला काय वर हवंय तो तुम्ही सांगा.
त्यावेळेस शंभू भगवंतांना विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर देत असताना कुबेरजींनी सांगितलं, ज्या ठिकाणी तुमचं वास्तव्य आहे त्या ठिकाणी मला वास्तव्य द्यावं, कारण की मला नित्य तुमची उपासना करायची आहे आणि उपासनेच्या नंतरच मला नित्य कार्यक्रम माझा जो नित्यक्रम असेल तो मला करायचा आहे. त्यावेळेस शंभू भगवंतांनी सांगितलं की सिद्धेश्वर या स्वरूपामध्ये मी या ठिकाणी अवतीर्ण होणार आहे आणि ह्या क्षेत्राला कालांतराने नाव अलंकापूर असं राहणार आहे. त्यावेळेस कुबेरजींनी सांगितलं की मी देखील या ठिकाणी वास्तव्याला राहतो, पण मला देखील तुम्ही असं काहीतरी वरदान द्या की मी देखील एक तीर्थ म्हणून या ठिकाणी वास्तव्य करेन. मग त्यावेळेस शंभू भगवंतांनी त्यांना सांगितलं की सिद्धेश्वराच्या म्हणजे माझ्या सानिध्याच्या जवळ तुम्ही त्या ठिकाणी तीर्थ म्हणून अवतीर्ण होसाल आणि तुमच्या तीर्थाला कुबेरगंगा असं नाव दिलं जाईल. म्हणून आळंदी क्षेत्रामध्ये कुबेरगंगा ही वाहते. आणि या कुबेरांनी त्यांची संपूर्ण वस्ती घेतली, ती अलकावती नावाची कुबेराची वस्ती, ती संपूर्ण वस्ती घेतली आणि ती त्या आनंदवनामध्ये स्थापित केली. म्हणून कलियुगामध्ये ती अल्पावती नावाची वस्ती ती आनंदवनामध्ये स्थापित झाली. कालांतराने तिचंच नाव अलंकापुरी असं झालं. हे झाली एक कथा अलंकापूर क्षेत्राची. दुसरं, शंभू भगवंताची नित्य उपासना करण्याचा विचार आणि नित्य उपासना करत असल्याचा परिणाम शंभू भगवंत हे आनंदवनामध्ये आले आणि आनंदवनामध्ये आल्याच्या नंतर कुबेरजींना काही दर्शन भगवंताचं प्राप्त होईना, कारण की ते वेगवेगळ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी साकार होत होते. शंभू भगवंताची उपासना केली आणि शंभू भगवंत त्या ठिकाणी प्रसन्न झाले, दर्शन दिलं. आणि त्यावेळेस शंभू भगवंतांनी विचारलं, इथे येण्याचं कारण काय? म्हटले आता सृष्टीचा क्षय होतोय हे आपणा सर्वांना दिसतंय. ज्या अर्थाने दुसरी सृष्टी निर्माण करावी लागेल तर त्यासाठी धनाची आवश्यकता आहे. धनाची आवश्यकता आहे तर मला असं काही जागा सांगा त्या ठिकाणी मी हे सर्व देवांचं, दानवांचं, मनुष्यांचं, देव दानव आणि मानव यांचं धन त्या ठिकाणी ठेवेल की या धनाचा नाश होणार नाही, असं ठिकाण तुम्ही सांगा. शंभू भगवंतांनी सांगितलं की आनंदवनामध्ये सिद्धेश्वराच्या रूपामध्ये त्या ठिकाणी मी अवतीर्ण होणार आहे. माझ्याजवळ तू आलास की नंदी असेल, नंदीच्या समोर जी जागा असेल त्याच्यातनं तुला आतमध्ये येता येईल आणि त्या ठिकाणी तुझ्या जवळचं देव दानव आणि मानवांचं जे धन आहे तू त्या ठिकाणी ठेवलंस की त्या धनाला नाश पावणार नाही.
मग अशी एक जागा ती म्हणजे अलंकापूर. भगवंत त्या स्वरूपामध्ये म्हणजे सिद्धेश्वर, आणि त्यांनी तिसरा वर मागितला की मलाही त्या ठिकाणी वास्तव्य करायचंय, म्हणून त्या ठिकाणी शंभू भगवंतांनी त्यांना तिसरं वरदान दिलं, ते म्हणजे कुबेर नावाची गंगा. आणि त्या आळंदी क्षेत्रामध्ये ती कुबेर नावाची गंगा वाहू लागली. म्हणून सिद्धेश्वराच्या समोर जो नंदी आहे, नंदीतनं ज्या भूगर्भातनं जाऊन ज्ञानोबारायांनी समाधी घेतली त्या ठिकाणी ज्ञानोबारायांच्या पादुका आहेत. पुढील भागामध्ये विस्तृत वर्णन आपण त्याचं पाहूया. पण त्या भूगर्भातनं खाली गेल्याच्या नंतर डाव्या बाजूला कुबेराने सृष्टी निर्माण करण्याच्या आधी जे काही देवांचं, दानवांचं आणि मानवांचं धन ते डाव्या बाजूला आहे, आणि सगळ्यांना जी संजीवन समाधी प्राप्त करून देण्याचं ज्ञानाचं धन हे उजव्या बाजूला आहे. कारण की परमार्थ महाधन जोडी देवाचे चरण वाहवया जतन ऐसे उपाय लाभाचे. म्हणून त्या भूगर्भात गेल्याच्या नंतर डाव्या बाजूला एक धन आहे आणि उजव्या बाजूला एक धन आहे. जे डाव्या बाजूचं धन आहे ते नाश स्वरूपाचं आहे आणि उजव्या बाजूचं धन आहे ते अविनाश स्वरूपाचं आहे. तुमच्या सर्वांना आणि आपल्या सर्वांना एक विशेष स्वरूपाने माहिती आहे, एक म्हणजे लंका आणि दुसरी म्हणजे अलंका. आता ह्याच्यामध्ये बाबा नेहमी अर्थ सांगतात की लंका म्हणजे नाश पावणारी, जी नाश पावते ती म्हणजे लंका, आणि अलंका अ म्हणजे नाही आणि लंका म्हणजे नाश, जिचा कोणाच्याही अनुषंगाने नाश पावला जात नाही किंवा नाश होत नाही ती म्हणजे कोणती, तर ती म्हणजे अलंका. म्हणून नाश पावणारी जी नगरी आहे ती म्हणजे लंका नगरी, आणि जी कधीही नाश पावत नाही ती म्हणजे अलंका पूर अशी नगरी. म्हणून लंका आणि अलंका या अलंकेमध्ये आपण सर्वजण स्थापित होऊया. आणि म्हणून एक धन हे नाश स्वरूपाकडे नेणार आहे आणि एक धन हे अविनाश स्वरूपाकडे नेणार आहे. ह्याच तीर्थक्षेत्रामध्ये आपल्याला उत्तम गती देखील प्राप्त होईल, मोक्ष गती देखील प्राप्त होईल. इतकंच नाही तर ह्या तीर्थक्षेत्रामध्ये काय फलित प्राप्त होणार ते आपण पुढील भागामध्ये पाहूया. या तीर्थक्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला कुठल्या कुठल्या पद्धतीची फलश्रुती प्राप्त होणार आहे, किती प्रकारचे फल प्राप्त होणार आहेत हे आपण सर्वजण पाहूया. त्यातलं एक फळ तुमच्या समोर ठेवतो. जर ज्ञानोबारायांच्या आळंदी क्षेत्रामध्ये अलंकापूर नगरीमध्ये जर आपण आलो आणि आळंदी क्षेत्रामध्ये आल्याच्या नंतर जर आपण इंद्रायणीमध्ये स्नान केलं तर कोटी तीर्थ स्नान केल्याचं फलश्रुती आपल्याला प्राप्त होती. नामा म्हणे कोटी तीर्थाचे, तीर्थ ओळले पैसाचे, पाप जाईल अनंत जन्माचे, एक वेळ स्नान केली. एक वेळा स्नान केल्याच्या नंतर पाप देखील जाते आणि सर्व तीर्थांचं स्नान केल्याचं पुण्यही आपल्याला प्राप्त होतंय. असे असंख्य पुण्य आपल्याला विशेष स्वरूपाने प्राप्त होणार आहेत. म्हणून याची फलश्रुती काय आहे ती पुढील येणाऱ्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की या ज्ञानोबरायांच्या तीर्थक्षेत्रामध्ये गेल्याच्या नंतर कुठल्या पद्धतीचं पुण्य मिळतं, ज्ञानोबरायांची उपासना केल्यानंतर कुठल्या पद्धतीचं पुण्य मिळतं, आजान वृक्षाची उपासना केल्यानंतर कुठल्या पद्धतीचं पुण्य मिळतं. जर ज्ञानोबरायांच्या मातोश्रींने, रुक्मिणी मातेने जर सुवर्ण पिंपळाची पूजा करून त्यांना जर असे मुलं होत असतील तर मग सुवर्ण पिंपळाच्या पूजेचं काय महत्व आहे, उपासना केल्याचं काय महत्व आहे. इतर सर्व तीर्थक्षेत्रांपेक्षा आळंदीमध्ये सर्व तीर्थ येण्यामागचं कारण काय आणि या आळंदी क्षेत्रामध्ये इतर तीर्थांच्या मानाने विशेष महत्व का, हे सगळी फलश्रुती आपण पुढील भागामध्ये पाहूया. Shri Krutadnyata Trust यांच्या विद्यमाने चालत असलेला पसायदान या मालिकेमध्ये सिद्धांत जीवनाचा याच्या आपण दुसऱ्या भागामध्ये या अलंकापूर हे नाव कसं प्राप्त झालं, इंद्राचं कोणता शाप कोणी दिला, कुबेराचं आणि ज्ञानोबरायांचं काय महत्व आहे किंवा काय त्यांच्यातला संवाद आहे हा देखील आपण या भागामध्ये पाहिला. पुढील भागामध्ये आळंदी क्षेत्राची फलश्रुती आपण पाहणार आहोत. किती भाग होतील याची गणना करता येत नाही, कारण की ब्रह्मदेवाने ज्ञानोबरायांचं वर्णन केलंय, देवाने ज्ञानोबरायांचं वर्णन केलंय. तिथं मज पामराचे काय थोरपण, पायीची वाहन पायी बरी, वर्णाविती कीर्ती एका विठ्ठलाची, वर्णाविती थोरी एका विठ्ठलाची कीर्ती मानवाची वर्णन आहे. मग हे असताना ह्या ज्ञानोबरायांचं वर्णन ह्या चामड्याच्या मुखाने होऊ शकत नाही, ते महत्व मी प्रतिपादन करू शकत नाही. पण जितकं करण्याचा प्रयत्न जे ग्रंथ सांगतात, जे संत सांगतात ते आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करणार आहोत. पुढील भागामध्ये याची फलश्रुती आपण पाहणार आहोत. ज्ञानोबरायांची प्रदक्षिणा वेगळी, मंदिर प्रदक्षिणा वेगळी, ग्राम प्रदक्षिणा वेगळी आणि तीर्थ प्रदक्षिणा वेगळी, हे देखील आपण पुढील भागामध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. किती होईल हे सांगता येत नाही, पण ते पुढील भागामध्ये पाहण्याचा प्रयत्न आपण नक्कीच करणार आहोत. हे सगळं पाहण्यासाठी Shri Krutadnyata Trust ह्या चॅनलला सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण की तीर्थांचा महिमा विशेष आहे, तो महिमा सर्वांना कळला पाहिजे. माझ्या ज्ञानोबरायांची कीर्ती अख्ख्या जगात आहे, पण आपल्या जड जीवांपर्यंत नाही, ती सर्वांपर्यंत पोहोचावी हा हेतू Shri Krutadnyata Trust यांनी ठेवला आहे. आणि असंख्य तीर्थ आपल्याला याच्यामध्ये पाहायला मिळणार आहेत, अनुभवायला मिळणार आहेत. तीर्थांचा महिमा कळल्याच्या नंतर तीर्थक्षेत्राला गेल्याचा आनंद हा काही अगणित वेगळा असतो, तो सगळा ह्या स्वरूपामध्ये अनुभवता येईल. म्हणून आपणही सर्वांनी जास्तीत जास्त पद्धतीनं या सर्वाला शेअर केलं तर आपल्यालाही त्याचं पुण्य प्राप्त होईल आणि इतरांनाही त्याची फलश्रुती प्राप्त होईल. कारण की पुढच्याच महिन्यामध्ये माझ्या ज्ञानोबरायांचा पंढरपूरच्या दिशेने जाणारा पालखी सोहळ्याचं प्रस्थान होणार आहे. त्या प्रस्थानाच्या अनुषंगाने आपण जर जास्तीत जास्त जणांपर्यंत हे पाठवलं तर त्यांनाही महिमा कळेल आणि तेही माझ्या ज्ञानोबरायांच्या, तुकोबरायांच्या आदी करून संतांच्या या पालखीमध्ये, वारीमध्ये सहभागी होतील. Shri Krutadnyata Trust प्रस्तुत पसायदान या मालिकेमध्ये आपण सर्वजण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित आहात, त्याबद्दल सर्वांची कृतज्ञता व्यक्त करतो. रामकृष्ण हरी, जय हरी.